ना मला आणि मग ते पळत आहे.
पायाला लागलंय.
अहो काय अंगठ्याला लागलंय, इथं नळीला लागलंय पायाला.
लागलं.
लागलंय तर का?
अरे पण उडी टाकू दे की दादा, मी काय म्हणतोय, बांध आलाय पुढे, उडी टाकली आहे त्यानं. हो.
अरे मी पण पहिल्यांदा चकड्यात उडी टाकल्या, मला माहित नाही मी चकड्या उडी टाकल्या सरळ पडतोय का काय होतोय. म्हटलं मला वाटलं उडी टाकून पडतोय बिडतोय काय, तरी पण कुठं नाही.
काय ते काय होतंय, परत ती तुला सवय लागणार सारखी.
होय, गाडी सोडून द्यायची.
मग तुला काय तू डोक्यात येणार माहिती आहे का, गाडी गाडीकडे लावायची
ए, ते नाही दादा, उलट उडी काय शिकलं पाहिजे, कारण अडचण गाडी कुठे गेली तर आपल्या हा.
तशी येते की टाकायला तरी मी अरे मी ब बरं ड्रायव्हर बघितली, काय करते माहिती आहे का, गाडी अशी लावली
आणि सकाळच्या ते एखादं बांधावंच गेलो मोठ्या
गाडी सोडून देते.
गाडी सुटते तर गाडी तशी सोडून देते, कुठं जाय तिकडे जाऊ दे गाडी.
मी उतरत नाही. आपल्या आपल्या गाडीत नाही कडे थांबत नाही तर गाडी उतरत, कारण काय आपल्या गाडीत आणि आपली नाही दुसऱ्याची कोणाची पण असू द्या.
भारत आहे का नाही दादा, भारत तिथं पहिल्यांदा दुसरा फास लागला होता बैलांना, गाडी सोडून दिली होती, भारतला फास लागला होता एकदा.
कारण पहिल्यांदा गेलेलो ना त्या जागेवर ती मला ब्या लय शोकडा असं झालेला हो.
किलर तर किती वेळा अडकला तसा गाडी, ड्रायव्हर सोडून देतो डायरेक्ट.
म्हटलं आता आता खायचं
हम्म हम्म अजून नवीन आहेस, असू दे.
निकालावर गाडी गेली का नाही, निकालावर पुढे गेली ड्रायव्हर सोडून देतो.
पहिल्यांदा काय
आपलं काय तरी आपला घरचा आहे म्हणून ते थांबतोय तरी, बाकी थांबत नाही, ती दुसरी गाडी मारायला लगेच मागे.
होय, तर बाजी शेटला आणलाय, आत्ता जस्टच उतरलाय. बाजीला बघायला रात्री कसा उकर काढलेला आणि कधी नाही ती बाजीच्या आज नव्वद टक्केपेक्षा आम्ही होते बाया नव्याण्णव टक्के
मनात होत.
होय,
नव्याण्णव टक्के बाजीच्या आज मला होतं सरळ पाळायचं.
आणि उभा राहताना पण सगळं तर हो त्याला खाते तिथं.
हा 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 आणि बाजीच्या मनात नव्याण्णव टक्के तरी सरळ आज पळायचं होतं.
हम्म
आणि खाते तर पण एकदम फ्रेश होता मैदानात.
बाकी नाही.
फरा बिरा काय काढलेला काय फरा पण काढलेला नव्हता, काय नव्हतं.
नाही, काहीच नाही.
साहेबांनी पहिल्या उडीत काय झालं, पहिल्या उडीतच
हम्म
हा.
साहेबांनी म्हणजे जे आपण नदी घातलेला गंगोड्या आला ना, मग त्यानं पहिल्या उडीत दिला दणका बाजी बाहेर.
हम्म हो.
मग तरी बाजी आत वाढायचा प्रयत्न करत होता, म्हणजे ते एक विशेषच वाटलं. आत खेळू खेळू घेऊन मी नाही, मला म्हणजे आधी सांगितलं मी येणार नाही, कारण मला धाकधूक लागलेली.
आणि तुम्ही तिथं होता का सुट्टीला? आणि रात्रभर झोपलेलं पण नाही ते.
आणि हे विषय झाला बाजीचा. आणि चिठ्ठ्या दोन मध्ये एक निघाली, दोनला दोन मध्ये सातला, तीन मध्ये दोनला निघाली आणि सव्वीस मध्ये दोनला निघाली. मग हे झाल्यावर म्हटलं काय करायचं काय करायचं, तर आपली फॅमिली एक गाठ पडली, ती म्हणली ती तुम्हाला तीन मध्ये चिठ्ठी देतो. मग आम्ही हरकलो, म्हटलं पन्नासमध्ये बाबऱ्याची एक निघालेलीच, बाबऱ्याची पन्नासमध्ये निघाली, एकावन्नमध्ये ह्याची निघाली. मग एकावन्नमध्ये या साहेबांची चिठ्ठी मिळाल्यावर तीनला मिळाला हरकलो. तर विषय काय झाला, म्हटलं बरं झालं त्या नदीच्या अंगावर गाडी येते ना, आणि गाडी झुपली बिपली गाडी वळली.
हा.
मग ती दोन नंबर जे होते का ना आपल्या ह्याच्यावर आणि तीन नंबरला येऊन ते दोन वाल्याने काय केलं, तिथलं गाडी वळवली सातवर नेली.
हा.
झालं कल्याण झालं. म्हणलं काय जे व्हायचं ते झालं. तर नव्याण्णव टक्के भाजी आपला सुधारलाय, त्यात एक आनंद वाटतोय आपल्याला.
हो.
बाकीच्यानी किती जर काय बोललं विकून टाका मी टाका, ती शेवटी आमची मर्जी, आम्ही काय जा ठेवायचा काय करायचं ते आमचं आम्ही ठरवतो. हे विषय आहे. फक्त नव्याण्णव टक्के भाजी सुधारली ती ना. आता इतका फरक पडलाय, खेळू पडला नाही काय ना. फरा काढून पहिला कसं असं सुट्टी करताना फरा बिरा काढायचा का, मी लाय बघत होतो तसलं काही करत नव्हता, फरा बिरा काढत नव्हता बाहेर, शाल्या बघत उडी माराय बघत होता.
हा. नाही ना.
काय बा बरं ते झालं. परत म्हटलं एवढा हे करतोय चांगला फेरा देऊया. मग फेरा द्यायचं ठरलं आणि कधी न जाणारा नंदी बाहेर त्या नंदीबरोबर फेरा टाकायला ठरलं. त्या नंदीनं पण बाजीला ओढलं पाहिजे.
बाहेर वडला आज बाजीचा.
तेव्हा पण ह्यो आत ओढाय बघत होता, चल बाबा सगळं जाऊया चल, मी कधी नाही ते साडा बोलतोय असा विषय म्हणजे म्हणत होता तो. तर काय करायचं आपलं
असू दे आता, काय एक्सप्लेन करण्यात अर्थ नाही. झालंय ते झालंय.
नाही सांगितलं आपल्या फॅमिलीला, उगाच त्यांचा गैरसमज नको की अहो, किंवा काय आपण मोठा हाणत नाही, जे डोळ्या देखत त्यांच्याकडले कसा बाहेर गेला काय गेलाय.
हा होय.
फक्त एवढंच की मी आधीच व्हिडिओ सांगितलं बाजी शेटला काही बोलायचं नाही, कोणीही काही बोलू नका, कारण की मुक जनावर आहे ती.
हम्म.
आणि नाही आज खरंच सगळी तिथं म्हणत होती बाबानं प्रयत्न केला सगळं पळायचा, तर काय आता त्याचं आणि आपलं बॅग म्हणायचं काय रे बाजी आता जाऊ दे.
असू दे, प्रयत्न केला नव्ह का? नशीब. जवा उघडल तवाच उघडल म्हणायचं.
आता आता असं ठरवलं निर्णय घेतलाय बाजी आणि ब्रह्माशेट पळवायचे, कारण की ब्रह्माजी फुल फायनल आपल्याला माहिती आहे, ब्रह्मा कधी बाहेर जात नाही, कडन असू दे कुठं पण असू दे.
हा हा.
त्यामुळे आता बाजी ब्रह्मा आणि चिठ्ठी एकच टाकायची. या मैदानात भरपूर खर्च झालाय, भरपूर म्हणजे भरपूर खर्च झालाय, वाटलं होतं एवढा खर्च होईल.
आम्ही आमच्याकडं शंभर टक्के प्रयत्न केलाय
होय नाहीतर
आणि आम्हाला भीती होती की आपला बाजी बाहेर वडल, पण मल्हार न वडलं.
हा त्या त्या भीती खातीरच म्हटलं ते.
हा, आणि ज्यांनी आपल्याला मल्हार दिला त्यांचं पण खरंच आभार, कारण रिस्क घेऊन त्यांनी मल्हार दिला आणि स्वतःच्या खर्चाने येऊन. होय नाही हो?
होय नाही आणि त्या भीतीनंच मी एवढ्या चिठ्ठी टाकल्या, म्हटलं आपल्यामुळे त्या नंदीचं नुकसान नको.
नुकसान नको, पण शेवटी झालं ती झालं.
तर काय आप आणि झालं उलटं सगळं ते साहेबाचं ब्याव ते साहेब लागलं सुराला.
सुराला
तर एक आनंद झाला, हे नाही केलं जाऊ दे, तर हे नाही केलं ते सोडून एक आनंद झाला की शेत सुराला लागली, त्याचा आनंद झाला आपल्याला.
लागणार की हो बिचारा.
आणि शाने पाहिला पळत होता का स्टार्टला कसा उभा राहत होता सगळं शाने
हा तसा <laughs> करणार की हो बाजी आहे तो बाजी. आणि ही आपल्याला क- कपिलाकडून आलेले छाप आहेत, कपिला तर ब्रँड कडून.
तर हे खाद्य आणले साहेबांनी, खाद्य आणले
नाव सांग. हा बाळा भकाळाले बिचारा. अरे च्या
नाही तिथं तसं करतो का मागं ठेवाय पायात.
असं पाहिजे एवढं.
नाही तिथं मागं पायात ठेवा फक्त.
ये खाली खाली
ओ शिंग लागल तोंडाला.
नाही नाही. तिथं
बिचाराच्या उंचीला वाकून खायला ना.
नाही.
पाहिजे काय वाटतंय आनंद एका गोष्टीचा कुठला आहे
सव्वा उभा राहिला होता आज. आला असता सरा.
आज सगळे म्हणजे तिथं फॅमिली पण बघायला ना, म्हणजे आज खरंच त्याच्या मनात होतं सगळं बघायचं
शरीर कसं दिसतंय त्याचं?
कसं आहे
मांड्या बिंड्या सगळे कटिंग झाले.
कटिंग आले. आणि अशीच तब्येत पाहिजे भैया पळायला.
अशीच करायची तब्येत नाही करायची.
हा हा, त्या तब्येत कमी केल्यावर त्याला पळायची हुरूप आल्या
तर असं रे आता.
हो
आणि
आल्या का नाही?
हो.
होय आणि ब्रह्माशेटवर आता करू नियोजन
काय होईल ते होईल आपलं आपल्याला.
आपलं आपलं विधान. ब्रह्मा काय बाहेर जात नाही, ब्रह्मा एकच चिठ्ठी टाकायच्या.
नाही जात नाही. हां.
ब्रह्मा ब्रह्मा एक बाहेर पळतोयच.
कडन येऊ दे नाहीतर मधनं येऊ दे.
ह्यो ह्याचं म्हणजे लय दिवसात काढला म्हणून एवढ्या चिठ्ठ्या टाकलेली
होय.
असू दे आता, जाऊ दे विषय गोल. तर आजचा भरपूर खर्च झालेलाच आहे.
नाही. फक्त फक्त आनंद एवढा झाला की आपल्याला शेट आज नव्याण्णव टक्के सगळं बाहेर मार्ग होतं, कारण पहिल्या उडी तर शेटला बाहेर जात नेत होती ते, त्यामुळं आणि खाली तळावत होता का
होय. होय होय तर का.
ओ इकडे निशान मारल.
नाही मारत नाही.
मग काय विषय नाही.
चालतंय,
म्हणजे एवढा थांबून ठेवला त्याचा आपल्याला फायदा झालाय.
फायदा झालाय. विसरलाय.
बापरे पण पळायला त्यांना.
हो, बाबरे सांगायला राहिले. बाबरे शेट पण चांगलं पळालं, फक्त खाली जरा सुट्टीत गंटलं काम,
हो
हा,
नाहीतर पुढं ओढलं वाढला बाबरे.
वाढला.
होय.
होय.
आणि तब्येत बिब्येत एक नंबर केले त्यांनी, विषय नाही.
आठ दिवसात बदल वाटतोय. ताकदीत काय फरक पडलाय? होय भैया,
ताकदीत आणि मैदानात फ्रेश.
हा, शेपमध्ये आलाय आणि तयार आहे.
हा
ताकदीत बदल वाटतोय का पहिल्यापेक्षा?
हो, कारण आपल्या दिवशी कसं जरा पोटा सुटलेला, आता आता शेपमध्ये ठोक बिक भरले का दिसतो.
हा, व्यायाम व्यायाम प्रॉपर.
हम्म.
मैदानात फ्रेश. आपण नेलो कसा मान टाकायचा तसं नव्हतं.
कमेंट आलेली की म्हणजे कम्युनिटीला बाबऱ्या अजून जरा ही वाटतोय, वीक वाटतोय म्हणून.
नाही नाही होता फ्रेश.
हा, जरा जरा वाटत होता मला आज.
हम्म,
जरा वेगवेगळे कालच इंजेक्शन झाले ना.
कालच आजारीच होतो.
नाहीतर ते घासाघाशी केली असते आज.
आवलय पाहिलंय सवय खाली गाडी ढळली जरा ते.
नाही, सुट्टी जर व्यवस्थित झाली असते ना दळली म्हणजे वाय तर तीन चार डांग्याला गाड्या पुढे होती तवर
हो, त्यांची आणि दोन्ही पण बारकाट लागली.
हो हो, बरोबर आहे.
हं. परत मग जाऊन तीन नंबरला उतारली परत.
ओपनचं मैदान होतं कायचं?
ओपनच होते.
होय,
ओपनच की मागं जाऊन तीन नंबरला उतारली गाडी.
मग असू दे.
नाही ते बाबरे झाला बा. आणि शेट लागली सुरू त्यामुळे आपण लय खुश आहे. बघ आता फेरा टाकायच्या मैदानातच काढायचं, मैदानात खेळ मग आता जरा आले
मैदानच खेळूया. खेळायला कसं मोकळं दिसतंय सगळं आणि सगळं मोकळं दिसतंय हो.
फेऱ्याला पण तेवढाच खर्च आहे आणि मैदानाला. होय,
मैदान खेळू वाटतं.
म्हणजे ना मैदान बाबरे ब्रह्माबर खेळू राहिले
हा, आता कसं
चोराडे चोराडेत काय सारखंच मैदान आहे, प्रश्न नाही तिथं.
सगळीकडे लय मैदान आहे.
चोराडे म्हणजे
हा, उद्या?
उद्या आहे चोराड्यात, पाच तारखेला आहे,
आजच आहे उद्या.
अगो बाई.
सहा तारखेला कातर खटाव आहे. आहे.
मग आता इथनं पुढं जर भाजी पळायला दिसेल तर ब्रह्माबर दिसेल, कारण की ब्रह्माशेटला ब्रह्माशेटवर आमचा विश्वास शंभर टक्के आहे. त्यामुळं काही आज आहे यावेळेस न्यायचाच होता,
होय होय
हा,
फक्त जरा साहेबांनी डॉक्टर साहेब पंधरा दिवस जरा विश्रांती द्या म्हणून ब्रह्माला विश्रांती दिल्या.
होय.
आता झालाय कवर बऱ्यापैकी.
आणि ह्या ज्या गोष्टी असतात का नाही मैदानात गेल्यावरच्या, त्या भैया तिथं काय होईल तीच होईल, आपल्या हातात काही नसतं.
हम्म. मस्त आहे.
अरे ही बा- बाकी जी आहेत का नाही त्यात वाटतं माहिती का, हे आपणच केलं म्हणजे मालकानेच केलं. आता हे करतंय नंदी मालक केल्या का तरी मालकाकडे बघते ते
होय
अहो काय आता मोठ्या मोठ्या टॉपच्या नंदीसनी काय पण बोलतेत.
मालकाने केले.
होय.
काही असं देवाला म्हणजे ज- मुक्या जनावराला कधीच बोलू नये बरं का. आणि दम असेल ना तर तोंडावर बोलावं प्रत्येकानं.
आपण म्हणजे आपण आपण म्हणजे कोण, मोठ्या मोठ्या हिंदकेसरीची बैल झाली त्यासनी बोला एक दिल्यात घेणार आणि आपण म्हणजे कोण.
हम्म. होय होय तेच. होय.
ती बिनकामाची असतात ना तीच बोलते.
हा हा.
होय हो भैया, ज्यांना माहित नाही की किती कष्ट आहे आणि किती स्ट्रगल आहे.
काय माहिती आहे त्यासनी किती काय करायचं.
एक नाही सारखे आपल्याला कमेंट येत मेसेजेस व्हिडिओ एक अठ्ठ्याऐंशी वेळा बाहेर, अठ्ठ्याऐंशी वेळा किती
हा, पंच्याऐंशी.
हो, बाहेर गेला.
पंच्याऐंशी वेळा बाहेर गेला.
आणि ते पण निकमांचाच बैल आहे.
हो, माहित आहे बिरजा.
<laughs> बाबा निकम आहेत ते, बाबा निकम आहेत त्यांचा
हा त्याचं पण नाव गिरजे, यो बाज्या.
हो.
ब ब बिरजान बाजा.
हा
आता एका दादांची कमेंट आली की दादा बाजीला बाजी म्हणू नका, बाजा म्हणा.
बाजा म्हणा बाजीराव म्हणा, ते तिथे बाजी म्हटली की जरा बिघडते का लय बायलांना तसं झालं वाटतं बाजी नावानं.
हा. होय.
म्हणून इथनं पुढं आपण बाजा म्हणू.
हा.
बाज्या येऊ आपल्याला लागलाय
आणि भैया आणि ह्यांनी बाजाच म्हणते ती, फक्त व्हिडिओमध्ये बाजी म्हणते, कारण भैयांचा जो बाजी होता बाज्या, त्या बाजावरनं ह्याचं नाव ठेवलंय बाज्या.
होय. बाज्या. हो हो
भैयांचा बाजा पण वादळच होता नुसता
ते एक नशीबच गांडू त्यांचं म्हणा.
होय तो होय.
भैयांचं. भैयांनी पण नाद केला.
काय आता आता गावला नसती ती आपल्याला, खरंच गावली नसती ती.
होय, टॉपमध्ये असतं भैया, टॉपमध्ये आत्ता पण नशीब.
काय ते
तीन तीन चार तीन महिने.
होता बैल तीन चार महिन्याच होता आमच्याकडे.
पण नाव केलं.
तीन चार महिने कधीच असं एखादच मैदान कदाचित ते पण पायऱ्या आहेत म्हणून मार खाल्ला.
आणि भैया मला सांगा, आता मी म्हणजे मुलाखती बघती तर त्यात असे म्हणतात की पिढ्यानं पिढ्या गेल्या पण आम्हाला गुलाल नाही, आम्हाला नंदी लाभत नाही.
माहिती आता तो हे ह्याची मुलाखत बघितल्या का काल बाब्या संग पाहिलेला?
हा बघितलं बघितलं मी बघितलं.
नाही
चौदा वर्षात काल गुलाल झाला त्या बैलाला.
काही
हो
चौदा वर्ष.
त्यांच्या दावणीला
हा नव त्या बैलाला.
बाई आला
बैलाचा पहिला गुलाल.
हा पहिला गुलाल.
मग नशीब की आपल्या दावणीला कसा का होईना गुलाल लागलाय.
हो तर काय
हा
नाही हे विषय काय आहे साहेब, सगळं म्हणजे आज जे झालं इथं बरं वाटलं मला, म्हणजे आनंद झाला आहे
असं आता काय गाडू बा ह्याच्या संग.
बरं संगत पळवून.
ओय
कोण आहे भैयांचा न्यू फ्रेंड?
हा ना चल
चला तरी शेअर करायचं होतं. आणि रायबा शेठ गोंडा भाऊ किती का बरं अजून निशान उष्ट येतो का?
हा ओ ठेवा तुम्ही, त्यासनी भीती वाटत्या.
बरं ठेवा निशान. ठीक आहे, भीती वाटते.
होय. <laughs> त्याला नाही बाजी जरा खाद्य खाल्लं की लगेच पोट भरल्यागत दिसायला लागलं. पाणी पेला. आता बाळ घे विश्रांती.
नंबर पाठव की माझ्या ह्याच्यावर. हा या नंबर.
लक्ष्मी नुसतंच टेन्शन देते आता, येत्या का मग येत्या.
होय.
हा मेसेज करा.
आणि हो शेठ सकाळपासून बघितलं नव्हतं, कसं वाटतं बघितलं
नाव काय येतंय सांगा
बघा की मग तुम्ही आला असं बघून वरडत होता.
वे. ए बाळ, ए बाळ, ऐ पिल्या सर मागे.
दादा.
हो हा
बाळ यांचं भाडं पाठवायचं. माझं मुद्या काय म्हणायचं कसं
त्या पोलीसकरांचं नाव का?
करा असं
हां कुठल्या?
बघतोय बे ह्या किंवा पडेला बाहेर.
तर भाई शेठचं अजून म्हणणं असं आहे की हा बैल आपला म्हणजे बाजी
त्यामुळे बैल बाहेर आणि आपण सगळं प्रयत्न केले दादा, एवढं प्रयत्न तर दुसऱ्या एका नंदीला केला असतं तर उशीर हिंद घेतली झाला तर काय अवताला हाणला वाय खाना बिना सगळं केलं, काय काय लागलं
झाला असता चोळलं वगैरे वगैरे, म्हणजे औषधं दिली, पोटात काय आहे का चेक केलं.
सगळं सगळं केलं.
तर भैया शेठचं काय म्हणणं आहे, शिरा पाहायला जरा फॉल्ट आहे बाजीच्या.
ह्या नाही पडेल कुठल्या जर आला ते चालताना छकड्याला कर
हा तर विषय काय करायचा आहे, फॅमिलीला आत्ताच सांगतो डाव्या काय फॅमिलीबरोबर लागलं शेअर करावं.
पलीकडले आहे ना.
उद्याचं मैदान बाजी काय करणार आहे बघणार आहे मी.
हा
साळा पळाला एक नंबर पळाला तर विषयच नाही, आणि नाही पळाला तर एक ट्रीटमेंट आम्ही करणार आहे.
होय
ती केल्यानंतरच सांगणार की अशी अशी ट्रीटमेंट केल्या, कारण ती ट्रीटमेंट जरा हार्ड आहे, ती बाजीला करणार आहे.
काय हा
खरं कारण की लय जणांनी म्हणजे ती कवा जवळजवळ सांगतो तुम्हाला, बाजी कातरतोय तवापासून मागं लागलेली ही ट्रीटमेंट करा बाजी साळा पळेल.
करणारच आहे होय.
तर आपण केली नव्हती, म्हटलं आज पळेल उद्या पळेल. तर उद्याच्या मैदानावर डिपेंड राहिलं की शेट काय करते.
हम्म
जर आले व्यवस्थित तर काय ती ट्रीटमेंट आपण करणार नाही, जर काय केलं साहेबांनी तर ती शंभर टक्के ट्रीटमेंट करणार आहे. ती झाल्यानंतर तुम्हाला सांगणार काय ट्रीटमेंट केली.
हो
म्हणजे लागलं शेअर करावं. आणि हे बघा शेटला घुंगरू घातलाय, कमेंट आल्या बाजीनं काय पण करू दे दादा उद्याच्या मैदानात शेवटला येऊ दे तरी पण बाजी शेट नटून थटून आणा.
हा हम्म हम्म तू सकाळी उद्या लवकर गेलं पाहिजे बरं का. चिट्टा टाकली का?
तिथे टाकायची की आता. हा
दिला. अरे उंची आहे ती रे आणि आखणी आहे ती बारकी, त्यामुळे बांधायला त्यांनी मान तर वर झाली पाहिजे.
होय, ते आता खातो का असं बघ वाकून बघ,
त्या पड्यात नाव दिलं झाले जरा
असं ते एकटाच आहे. ह्याच पायानं उकरते नुसते एकाच.
अलीकडच्या.
आणि हे पत्रे टाकल्यापासून उकरायला लागलाय, म्हणजे प्रयत्न करतोय उकरायचा. तर भैया शेट चालले, भैया शेटचा चाललाय धूर करायचा. भैया शेट ह्याला का काढायचं मैदानात ह्याला?
हा बाबऱ्याला ब्रह्माला बघू
ब्रह्मा शेट अजून जरा जाऊ द्या नाही, एक चार पाच दिवस झालाय बऱ्यापैकी कवर.
होय.
ए आपल्या डोक्यात आहे प्लॅन, ही करूया छकड्याला चालू एकदा बघ्या तर काय करतोय.
हा काय बरं आहे की.
तीन दाव्या लावायच्या पहिल्या स्टार्टला आपण केलं कशा तीन दावे लावल्या तशा मला वाटतं चालेल.
हा
तीन दावे झोपल्या वगैरे.
पहिल्या याला रे
दोन
हा दोन एक पुढं होतं तो झालेला ती परसुरा लागल्या सोडलं नाही दावं ती.
हा
तर तसं करूया म्हणजे व्यायाम पण होईल हो याचा. आणि हे माहीत नाही तुला फेरत फेर असले कसं पळते, स्पीड लावते जास्त.
काय बाया
बाहेर त्या ह्याच्यातला ना पुसकट
बुसकाट पेटल झाले पाहिजे, बुसकाट दुसरं पाहिजे. त्या मगाशी तिथलं आजच असतात गोड्याच.
ठेक्यातलं. आणि आणि एक शेअर करायचं आपल्याला. तर आपण आपल्या फॅमिलीनं सबस्क्रायबर आपली फॅमिली युट्यूबची जी फॅमिली आपली त्यांनी पेडगाव दिला नाही.
हो
पेडगाव तर चार चार का पाच दिलेली आपली ही कंड, चार पाच कंड दिलेली.
होय चार पाच दिले.
तर बघा ही चार पाच कंड दिलेली. तर उद्या भाजी हिथं आल्यापासून भाजीचं पहिलंच मैदान आहे, म्हणजे हे घुंगरू घालायचं आपण, घुंगरूचा कंडा म्हणून घेऊन आलो भाजीसाठी. घालणार होतो बेंद्रालाच, तर म्हटलं जाऊ दे उद्या त्याला साहेबासनी. ही गाय कधी येईल रायबाजी आहे, किती दिवस लागतील अजून?
शेवट आहे सगळं.
शी
हा ब्रह्मा सर
मारायचे
शेवट आहे याचा.
ही दोन नंबर,
दोन नंबर ती.
तीन नंबर ही येते काय?
होय
हिला झालं की छोटा रायबा, छोटा रायबा नाव ठेवायचं का छोट्या?
हा
बघू काय तवा सुचलते.
हो हे
हिला तीन खोंड झाली तर
काय मला इथे मुकून सोडायचं
आता नाही खरं बारके तोवरच की.
नाही अशी आता पर्यंत गाडी म्हणजे कसं बाहेर ओपन गोठा करायचा
हा हा त्यासनी बाहेर तेव्हा ओपन गोठा करायचा बारका.
बारका. हॅलो
तर
दादा फ्रेश
भाई शेठ घुंगरू घाले का बाजूला?
चले
छम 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 अजून पावती टाकायची.
हा टाका होय.
किती टाकायचे? गोंडा भाऊ का हसतोय?
काय होतंय गोंडा भाऊ? काय ते खाल्लं का भारतनं? अजून नाही? मग काट झाली.
नाही वैरण खातोय की आता.
मग खाते का खायला झाला?
काय आता त्याच्या जीवाला माहित <laughs> काय
हे तब्येत बघ कसली भारी झाली हा. भारत ए ब्रह्माजी.
त्याला
ए ब्रह्मास्त्र रती बाईन बसून आहे नव्ह का? तिथं काय झालेलं पेडगावात वीर हे हा तिथं अंड्या गोडी वरून खातोय, पाणी पितोय, तिथं हाड कातडे झालं
माझा
जागेवच.
अरे
मग या मस्ती करायला लागलाय बरं का, याला व्यायाम दिला पाहिजे. नाही गेलो शिंगाव एक दिवस कोणाला तरी. माझ्या आज होतं डोक्यात तो तो खाद्याची पाट्याच्या पुढं बघितलं, कॅन्सलच केलं. रायबा शेटची शिंगा अशी होती बघा सेम, असं वाटतंय आम्हाला.
मुंबई गपे शिंग मारते.
हिचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे भाई शेट, ही स्वतःच्या अंगावर घेत नाही तिच्या बाळाला कधीच.
हा
एवढी तिला हे झाली का नाही कोंड कालवडी कधीच घेतल्या नाही तिने.
चल इकडे, चल चल चल.
दुसऱ्या
बा बावर
बडा का गटक
हा चालू सांगू तिथं बादला खिडकी फिराय हा चल.
चला का तू हो या खिडकीला
अयो का लढा इथं
याला का गोंधळासाठी लाडाला गोंडाला का गोंजार की गोंडा पटकच मारते बरं का.
मी नाही बोल.
गोंजार गोंजारला का गोंडावर करायला लागलाय बघ हळूहळू. आहे का आहे का ब्रह्मा शेठ बाजी पण पाळायचा बरं का, बाजी पळतोय उद्या व्यवस्थित, काय विषय नाही.
अजून वर, अजून वर.
या गोंडा बघ की
करतो
असं गोंडवर नका. रायबा पण करतो का, रायबा एवढा वर येत नाही पळताना. होय गेला का
भारत करते भारत.
केवढा गोंडावर केला विकेन. साहेबासनी गोळी द्यायची आहे जेवढी हायटेकची जाणतावली आणल्यापासून दिल्या का नाही कोणास ठाऊक. एक गोळी देऊया जाणतावली, परत मग मैदानात काढी हा नाही. आता पाऊस कमी आला की बाहेर यायचा तुम्ही, तोपर्यंत इथंच.
त्याला मी येता जाता गोंधळ होतो म्हणून यायला लागले
हा
गरीब गरीब म्हणून मी गोंधळ.
लक्ष्मी ध्यान ठेवा गोंडा भाऊ, लक्ष्मी ध्यान ठेवा. तिला वैरण टाका अजून जरा, कासळ कासळ नव्हती वाढ. शिष्य डॉक्टरने बाया फोन लावलास का नाही? लाव केला. तर सगळीकडे धूर झालेला आहे, इकडं पण धूर झाला आहे आणि इकडं बघू शकता इकडं पण धूर झाला आहे. आणि तिसरा डोळा मिचकाय लागला आहे.
असा धूर झाला पाहिजे बघ. आता कुठं माशी दिसते का एक तरी? आणि सगळे म्हणजे काय कायचा गैरसमज होतो की बारा तर एवढ्या माश्या कशा. आता इथनं बघा ह्या दिसतात माश्या, तरी माश्या नव्वद ही डाग आहे त्याच्या अंगावर, असं काळ काळ डाग पडली दाखवले की ते लंपे डाग आहेत ना. ही बघा ही लंपे डाग आहे, ही काय माश्या नाही त्या. ही बघा ते असं लांब बघितलं वाटतं माश्या सगळ्या अंगावर बसले त्या. आणि लक्ष्मी आपल्या ध्यान ठेवलं पाहिजे आज आज उद्या. लक्ष्मी लक्ष्मीला खाद्य दोन टाइम चालू करूया आता. एक टाइमच आम्ही म्हणजे सगळ्याच एक टाइमच खाद्य चालू आहे, दोन टाइम आम्ही चारत नाही. बिचार वाचला आज, व्यायाम बसून वाचला, व्यायाम बसून वाचला म्हटलं आज.
कोण?
येऊ रे
हा हा
ए आंटी मोठा बाजीला घालायचा आहे कंडा. ए बाया कंडा घालायला मग लावू गाणी कॉपीराईट पडेल. उलटला का आत का नाही गार लागते का ना भैया? तिथं गार लागत नाही. होय तिथं बाज्या जागेवर कसं काय कोणास ठाऊक.
मला लागत उभा इथं
आणि उन्हाळ्यात गार लागते.
धरा की दादा
मारल
तर का
फ्रेश आहे गडी, काय असेल तिकडं. कंडा आहे बाळा, उद्या जायचं मैदानात. बसते का त्याला वाढ टाके उकरा लागली सीट नागागत लागला पुस करायला. आहे का भाजी भाज्या नाग. हो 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 का काय रे कळालं त्याला उद्या जायचं बहुतेक मैदानात. शिंगा अडकून घेतले. थांब जरा आईला गप. हो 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 भाज्या निघाला असतं की का. शिंगात अडकून घेतले साहेबांनी. सर तिकडे सर शिंगातलं काढून घेतो, मान खाली राहते. खाली बघ की जरा. ओके हा चला बाजी सर तिकडे पुढे सर, पुढे सर, पुढे सर. लय मस्ती करायला आलाय बाजी शेट आपली. धूर जरा. हे काय म्हणलेलं शेट, सगळ्यांच्या आधी वैरण खातो आणि निवांत बसतो निवांत. आणि हे अजून वैरण खात बसते.
ओके, तर धूर झालाय. चला जायचं काशीगावला. साहेब शेठ काय मग डॉक्टर यायला लागलीत, तुम्हाला चेकअप करावं तुमचं. अगं नाही, दूध दूध आणायचं निघालो. तर पहिल्यांदा बघितलंय बाजीनं असा डबरा काढलेला.
कुठं आहे डॉक्टर तुमच्या?
तो बघा, पहिल्यांदा मस्ती करायला लागला लय.
हा ये की इकडे.
ए डॉक्टरचं बोलावलास काय?
काय लागा काल तिकडे म्हणला गाडी आणायला
भारत भारत देवाच की नुसतं डॉक्टरचं
बरं.
बाजे.
आणि हॅलो
तर कपिलाचं झालेलं आहे उद्घाटन बाजीवर बरोबर. ए हल नको बाजी,
आईला दादा ही होतं या डबा राहायचं आता.
मध्ये गॅप राहतो
हा हा बा झालं असं.
मी मगाशी म्हटलं दादा ते मध्ये आहे नाही तर
थांबा. हा
तरी पण चांगलं दिसते ना.
मध्ये का नाही
ए खाली बघ,
हा जरा जरा
हा मध्ये नुसतं हे कर कलर मार. हे भारी दिसतोय ला.
जरा हे झालं हो. गॅप आहे हो त्याला.
मध्ये त्याला कपाळावर दादा माझी म्हणतात मध्ये राहणार.
ओके
त्याला कपाळ पाहिजे कप्पळ मग ते
सप्पय बाजाला चांगलं दिसतंय.
चांगलं दिसते तरी.
धर जरा दिसते.
इथं इथं बाजूला उठेल चांगलं वशिंड.
मशीन ओम काढे की.
इकडं तिकडं चांगलं उठेल.
हा
एकट्याला प्लेन आहे का?
हा इकडे तिकडे ना रे.
तो दिसतोय
आता ओम भारी दिसते बाई हे सीट. बेंद्राला लय या पाय आपल्याला.
आईला
असं असं पुढं करू नाही मार
बाबऱ्याला पांढऱ्या कलरमध्ये कसला दिसेल भेटेल
पांढरा बी नाही काय
हाय की ते. आणि कलर तर ते दोन तीन डबा आहेत वेगवेगळे.
पांढऱ्याच नाही पण
बापरे, सगळ्यांनी नाव आहेत
होय की पण मग वाबरा पाहिजे ना
हाय की बाबऱ्या
तिथं फिरवा तिथं नटवायला
नटवाय द्यायचं की साहित्य.
पाहिजे पाहिजे.
दादा. जरा ह्याला
हॅलो
इकडे ठेवतो माय
बरोबर
हो ना
व्हिडिओ पाठवले ते म्हणतात बघा की.
हे
ए काय होतंय
नाही मागं जाऊन दिना झालं इथे.
इकडे कसा नटवलाय बाबऱ्याला बघा.
कुठं
लोका शिंगात लिंब बिंब घालून
मग त्यांचं असते काय होय.
हे लोक क्वालिटी ना तुला ही साहित्य तिकडं असतं म्हणजे जरा आणि
दादा ह्याला आता इकडे कसं लावायचं?
कोण कोण तसं जाऊ नको बाकी बेत.
थांब थांब व्यापार बाज
गप केलंय गप गप. तुम्ही जावा तुम्ही लात घालते असलं का नाही कलर लागला हातात. काय आमच्यासाठी चाललंय.
हा
लावून झालं पुढचे.
जाऊ दे कुठलं.
लय सकाळी सासू सासू.
सात ते ह्याच्यानं धुवायचं.
पंच वापरलाय की नाही?
तर आता गडबड आहे म्हणून जरा गडबडीत छाप वगैरे काढली आपण. बेंद्रा दिवशी निवांत काढायची.
बिना वापरलेलं येतात.